मकर राशी, गुरूची शपथ, पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून बदलणारी आठ रहस्ये. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. गुरु म्हणजे कोण? गुरु, ज्याला बृहस्पती असेही म्हणतात, हा नवग्रहांपैकी एक अत्यंत शुभ, सद्गुणदायक व आध्यात्मिक उन्नती करणारा ग्रह आहे. गुरु केवळ ज्ञानाचा, संपत्तीचा, विवाहाचा, धर्माचा कारक नाही, तर तो एक दैवी शपथ घेणारा गुरु आहे, जो तुमचं आयुष्य घडवतो, विणतो आणि पुन्हा रंगवतो. ज्याच्या कृपेने दृष्टी सतेज होते आणि अंतःकरण पावन. पूर्णांक पंधरा शतांश मे दोन हजार पंचवीस रोजी गुरु वृषभ राशीत प्रवेश करतो. मकर राशीसाठी तो पंचम स्थानी येतो. पंचम स्थान हे पूर्वसंचित पुण्य, संतती, विद्या, मनोरंजन, निर्णय आणि प्रेमसंबंध यांचे स्थान आहे. गुरु या स्थानात येणे म्हणजे जीवनात एक नवा अध्याय सुरू होणे, एक अशी घडी जिथे ब्रह्मदेव स्वतः तुमचं नवं नशीब लिहायला घेतो. या काळात मकर राशीच्या जीवनात काही अत्यंत रहस्यमय आणि निर्णायक घटना घडू शकतात, ज्या आठ विभागात मांडता येतील. चला, गुरुच्या या शपथेचं तपशीलवार, गूढ व भावनिक विश्लेषण करूया. एक. गुप्त प्रतिभा आणि आत्मशोधाचे दालन खुले होईल. गुरु पंचस्थानी येतो तेव्हा तो तुमच्यातील सुप्त कलागुणांना, लपलेल्या प्रतिभेला आणि विचारशक्तीला नवा आकार देतो. तुम्ही जर लेखक, संशोधक, शिक्षक, मार्गदर्शक, कोड सोडवणारे किंवा मानसिक क्षेत्रात कार्य करणारे असाल, तर तुमच्या क्षमतेचा विस्फोट होईल. तुमचं विचारविश्व एवढं समृद्ध होईल की तुम्हाला प्रश्न येतील, मी इतका खोल विचार करू शकतो का? हे ज्ञान कुठून येतंय? हळूहळू हे लक्षात येईल की ही गुरुची शपथ आहे, जी तुमचं मेंदूचं दार उघडते आणि एका गूढ अंतर्ज्ञानी प्रकाशात नेते. तुम्हाला स्वप्नातही दिशा मिळेल, अंतर्मनातूनही उत्तरं मिळू लागतील. ही प्रतिभा केवळ व्यक्तिगत यशासाठी नसते, तर ती एक ब्रह्मदत्त जबाबदारी असते. दोन. प्रेमाच्या आभाळात एक गूढ सखा. पंचम स्थान हे प्रेमसंबंधांचं स्थान. गुरु या ठिकाणी येतो तेव्हा त्याच्या कृपेने तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती येते जी आत्म्याशी संवाद करणारी असते. केवळ आकर्षण नव्हे, तर ती एक आध्यात्मिक गाठ असते, जी बहुधा पूर्वजन्माशी संबंधित असते. या व्यक्तीच्या आगमनाने तुमचं हृदय उघडेल. तुम्ही प्रेमात गोंधळलो नाही, तर आत्मशोधात हरवले जाल. हे प्रेम गूढ, खोल आणि अतूट असेल. काही मकर जातकांसाठी ही व्यक्ती विवाहसुद्धा ठरवू शकते. गुरु अशा नात्याची बांधणी करतो जिथे दोघंही परस्परांच्या उन्नतीसाठी कार्य करतात, एकमेकांचे गुरु बनतात. तीन. संततीचा आशीर्वाद आणि मुलांमधून यशप्राप्ती. गुरु पंचमस्थानी असताना संततीसंबंधी शुभ योग प्रबळ होतो. जे दाम्पत्य संततीप्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचा काळ आशादायक ठरेल. योग्य उपचार, उपाय आणि गुरुची कृपा मिळून शुभवार्ता येऊ शकते.
जे मकर जातक आधीच पालक आहेत, त्यांच्या मुलांच्या आयुष्यात चमत्कारिक बदल होऊ शकतात. शिक्षणात यश, स्पर्धा परीक्षेत उत्तम रिझल्ट, विदेशातील संधी अशा घटनांनी तुम्ही भारावून जाल. गुरुच्या कृपेने मुले ही केवळ उत्तरदायित्व नाहीत, तर तुमचं पुण्य म्हणून तुमचं आयुष्य उजळवणार आहेत. चार. शिक्षण, स्पर्धा आणि कलाक्षेत्रात यश. गुरु हा विद्या आणि प्रज्ञेचा कारक आहे. मकर राशीच्या जातकांनी जर शिक्षणात, संशोधनात, स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा कला, साहित्य क्षेत्रात प्रयत्न सुरू केले असतील, तर त्यांना आता गुरुचा आशीर्वाद मिळणार आहे. सतत अपयश येत असेल तर पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर गोष्टी अचानक फिरतील. एखाद्या मार्गदर्शकाची भेट होईल, योग्य दिशा मिळेल. जुने पेपर्स सोडवत असताना उत्तरं समजतील. हे सगळं गुरु करत असतो, तो योग्य वेळी योग्य क्षण उघडतो. कलाक्षेत्रात तुमचं नाव चर्चेत येईल. योगायोगाने संधी मिळतील. तुम्हाला फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहायचं आहे. पाच. आर्थिक व गुंतवणुकीसंबंधी लाभ. पंचम स्थान आणि गुरु दोघे मिळून आर्थिक स्थैर्याच्या दालनाची किल्ली उघडतात. Share market, mutual funds, crypto, real estate किंवा अन्य दीर्घकालीन गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले लाभ होऊ शकतात. विशेषतः जुन्या बंद पडलेल्या गुंतवणुकीतून आता अचानक उत्पन्न मिळू शकतं. काही मकर जातकांना पूर्वी विकत घेतलेली मालमत्ता आता विकली जाऊन मोठा लाभ देऊ शकते. काही जणांना वडिलोपार्जित संपत्तीतील हिस्सा मिळू शकतो, पण गुरुने ही संपत्ती दिली तरी ती वापरण्याची शुद्धता पाहतो. म्हणूनच या काळात दानधर्म, सामाजिक कार्य आणि इतरांचा उद्धार करण्याचा दृष्टिकोन ठेवावा. सहा. पूर्वकर्मांचे फल. ब्रह्मदेवाची खूण. गुरु जेव्हा पंचम स्थानात येतो तेव्हा तो केवळ बाह्य आयुष्य नाही बदलत, तर तो तुमच्या कर्मसंचयाच्या खाणीत शिरतो. जे चांगले कर्म पूर्वी केलेत त्यांचं फळ अचानक मिळेल. एखादी नोकरी, संबंध, संधी किंवा बचाव हे पूर्वसंचित पुण्यानेच मिळते. तसंच जर काही चुकीचं कर्म आहे, एखाद्याला दिलेलं दुःख, फसवणूक किंवा अभिमान, त्याचे फळ देखील भेटू शकते. पण गुरु शिक्षा देत नाही, तो शिकवतो. त्यामुळे जर काही संकट आलं तर ते आत्मपरीक्षणासाठीच आहे. गुरु म्हणतो कर्मफळ चुकत नाही, पण क्षमाशीलता मिळाल्यास नवं प्रारब्ध लिहिता येतं. सात. अंतर्ज्ञान आणि भविष्यवाणीची क्षमता. गुरु पंचमस्थानी असताना काही मकर जातकांना अचानक अंतर्ज्ञानाची क्षमता जागृत होते. स्वप्नांमध्ये भविष्यदर्शन, कुणाला पाहताच त्याच्या आयुष्यातील गोष्टी समजणे किंवा घटना घडण्याआधीच त्याची जाणीव होणे, अशा प्रकारची क्षमता जागृत होते. या क्षमतेला गोंधळ न मानता एक साधना समजावी, ध्यानधारणा सुरू करावी. त्यातून आत्मशोध, आत्मविश्वास आणि अचूक निर्णयक्षमतेचा जन्म होतो. काही मकर जातक अध्यात्म, ज्योतिष, तांत्रिक विज्ञान किंवा मानसशास्त्राच्या दिशेने वळतील, ही गुरुचीच अज्ञात प्रेरणा असते. आठ. कर्माचे अध्यात्मीकरण एक दैवी योजना. मकर राशीचा मूलभूत स्वभाव कर्मप्रधान आहे.
जबाबदारी, कष्ट आणि यश या मार्गावर ती चालते. पण गुरु पंचमस्थानी येतो तेव्हा हा कर्मयोग आता धर्मयोगात परिवर्तित होतो. तुम्ही जे करत आहात ते केवळ पगारासाठी नव्हे, तर त्यातून कुणाचं तरी भलं होतंय हे जाणवू लागेल. कामातून आत्मसंतोष आणि जबाबदारीतून समाधान याची अनुभूती येईल. गुरु तुमच्या आयुष्याला अर्थ देतो. तुम्ही एखाद्याच्या आयुष्यात फरक घडवताय हे तुम्हाला समजेल. तुमचं आयुष्य म्हणजे ब्रह्मदेवाने नियोजित केलेली योजना आहे, ही जाणीव तुमचं संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. गुरुला प्रसन्न करण्याचे उपाय. एक. गुरुवारी उपवास ठेवा. दोन. पिवळ्या रंगाचे फळ, वस्त्र व मोहरीचे तेल दान करा. तीन. गुरुस्तोत्र, विष्णू सहस्रनाम किंवा नारायण कवचाचे पठण करा. चार. शाळकरी मुलांना पुस्तकं, पेन्सिल, वह्या दान करा. पाच. पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा. पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून गुरु पंचम स्थानात येत आहे. मकर राशीसाठी ही गुरुची शपथ म्हणजे आयुष्याच्या एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. ज्ञान, प्रेम, संतती, संपत्ती, अंतःकरण, कर्म आणि आत्मा यांचं विलक्षण मिश्रण तयार होणार आहे. ही शपथ म्हणजे ब्रह्मदेवाच्या मनातील योजना, जिची तुम्ही केंद्रबिंदू आहात. तयार राहा, कारण गुरु येतोय तुमचं नवं नशीब लिहायला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.